I News.
Satana शहरात मोकाट जनावरांचा विस्तार वाढू लागल्याने मुख्य रस्त्यावरून जाताना नागरिकांना जीव मुठीत घेऊन सावधता बाळगावी लागते. शहरात मोकाट जनावरांमुळे अनुचित प्रकार घडणार नाही याच्या दक्षतेसाठी मोकाट जनावरांचा त्वरित बंदोबस्त करावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी निवेदनातून पालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांकडे केली आहे. शहरातील मुख्य रस्त्यांसह महत्त्वाच्या चौका चौकात मोकाट जनावरांचा कळप ठाण मांडून बसलेला असतो, तर कधी एकत्रित रस्त्याने फिरताना नजरेस पडतो. यात मोकाट जनावरांकडून शालेय विद्यार्थ्यांसह महिला व नागरिकांना जीव मुठीत घेऊन सावधता बाळगत मार्ग काढावा लागतो, तर दुचाकी व चारचाकी वाहनधारकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागते. नुकतेच कळवण येथे मोकाट जनावरांमुळे एका वृद्धाला जीव गमवावा लागला. सटाणा शहरातील परिस्थिती देखील तशीच असल्याने कळवणची पुनरावृत्ती टाळण्यासाठी सटाणा शहरातील मोकाट जनावरांच्या मालकांना तात्काळ बोलावून जनावरांचा बंदोबस्त करण्यास भाग पाडावे. पिंपळेश्वर भागातील शेती क्षेत्राचेही मोठ्या प्रमाणात मोकाट जनावरांकडून नुकसान होते. या बाबतीतही शेतमालकांनी पालिकेकडे वारंवार तक्रारी करूनही कोणतीही दखल घेतली गेलेली नाही. येत्या 8 दिवसात शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा, अन्यथा नागरिकांना सोबत घेऊन जनआंदोलन उभे केले जाईल, असा इशारा माजी आमदार संजय चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष भारत काटके, कार्याध्यक्ष मनोज सोनवणे, बागायतदार संघाचे चेअरमन झिप्रू अण्णा सोनवणे, पोपट सोनवणे, नितीन सोनवणे, डॉक्टर विठ्ठल येवलकर, सुमित वाघ, विलास सोनवणे, नंदू सोनवणे, आनंदा सोनवणे, प्रज्वल भामरे, मयूर सोनवणे यांच्यासह शहरातील नागरिकांनी मुख्याधिकारी ज्योती भगत यांना निवेदनातून दिला आहे.
जनावर आहेत असं धरून चला.
कुत्र्यांचा खूप त्रास आहे.
भयानक प्रॉब्लेम आहे. आम्ही सकाळी फिरायला जातो, पाठक मैदानाजवळ भरपूर गायी आणि ते हे असतात. आम्हाला तो म्हणजे रस्त्यावर चालताना सुद्धा प्रॉब्लेम होतो. कालचा प्रकार बघून आज तर आम्ही इतकं म्हणजे बाजूने निघून आलो.
परवा सुद्धा आपलं मराठी शाळेत होता ना, गाडीवर एक मुलगा सोडायला चालला होता त्या लहान मुलीला, कुत्रे पाठी मागे लागून मुलीचे गटरीत पडून गेलं. परवाचीच घटना. आता आपल्या इथं तिथं
कुत्र्यांमुळे जनावरांना अक्षरशः लोकांना फिरायला जाणं वगैरे या घटना म्हणजे खूप
महिन्यातून दोन घटना आरामात घडतात भटक्या जनावरांना.
दवाखाना.
फक्त एक आहे, काहींचा जीव गेला या घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली, त्याच्यामुळे हे प्रकाशात आलं. कारण की या बऱ्याचशा घटना रात्रीच्या वेळी होतात किंवा हे लोक तक्रार करत नाही. आणि गाय म्हटलं की थोडं संवेदनशील विषय येतो, त्याच्यामुळे थोडंसं लोक बी बोलताना थोडं दचकतात.
ठीक आहे, मी आपल्या निवेदनाच्या
विशेष म्हणजे आमच्या पिंपळेश्वर म्हणून परिसर आहे, तिथे आहे ना बरेचसे अल्पभूधारक शेतकरी आहेत. वर्षातून दोन पिकं निघतात मॅडम, त्याच्यातले निम्मी पीक या गाई, डुकरं आणि हे भटके जे जनावर आहेत हे खाऊन जातात. त्याच्यामुळे पर्यायी त्या लोकांना शेती सोडून देण्याची वेळ आलेली आहे. चांगली सुपीक जमीन असताना बी त्यांना कुठलंही पीक काढता येत नाही, फक्त या गाई, हे भटक्या जनावरांना. तर तिथं जवळजवळ बऱ्याचशा शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं, त्यांना कुठली भरपाई बी भेटत नाही, काहीच नाही.
I News.